पट्टणकुडी श्री महालक्ष्मी माध्यमिक शाळेला चार खोल्या मंजूर. आमदार प्रकाश हुक्केरी यांचे प्रतिपादन, मंजुरी पत्राचे वितरण. गेल्या अनेक वर्षापासून मागणी असलेल्या पट्टणकुडी शिक्षण प्रसारक मंडळाच्या अनुदानित श्री महालक्ष्मी माध्यमिक शाळेला आमदार गणेश हुक्केरी यांच्या सन 2023-24 सालातील स्थानिक अभिवृद्धी योजनेतून दोन खोल्या व शैक्षणिक विभागाकडून दोन खोल्या अशा चार खोल्या मंजूर केल्या असून त्याच्या मंजुरी पत्राचे वितरण विधान परिषद सदस्य व दिल्ली प्रतिनिधी आमदार प्रकाश हुक्केरी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार काकासाहेब पाटील हे उपस्थित होते. प्रारंभी श्री महालक्ष्मी मंदिरात विधिवत पूजा अर्चा करण्यात आली. यानंतर स्वामीजींच्याकडून आमदार प्रकाश हुक्केरी, माजी आमदार काकासाहेब पाटील, पट्टणकुडी माजी ग्रामपंचायत अध्यक्ष विद्याधर कागे यांना आशीर्वादरूपी श्रीफळ देण्यात आले. यानंतर आमदार प्रकाश हुक्केरी, माजी आमदार काकासाहेब पाटील, खडकलाट ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष सतीश पाटील, खडकलाट ग्रामपंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे यांच्या हस्ते खोल्या मंजुरी पत्राचे वितरण श्री महालक्ष्मी माध्यमिक शाळेच्या प्रशासन मंडळाकडे करण्यात आले. यावेळी प्रकाश हुक्केरी म्हणाले, अनेक वर्षापासून श्री महालक्ष्मी माध्यमिक शाळेला खोल्यांची मागणी करण्यात येत होती. त्याची दखल घेत आमदार गणेश हुक्केरी यांच्या फंडातून दोन खोल्या यासाठी 25 लाख रुपये व शिक्षण खात्याकडून दोन खोल्या त्यासाठी 25 लाख रुपये असे 50 लाख रुपयांच्या चार खोल्या बांधकाम करण्यात येणार आहे. सदर बांधकामाचा ठेका गजानन वशीदार निप्पाणी यांना देण्यात आले असून त्यांनी लवकरात लवकर चार खोल्या बांधून देणार आहेत असे सांगितले. यावेळी चिक्कलवाळ माजी तालुका पंचायत सदस्य विजय पाटील, माजी ग्रामपंचायत अध्यक्ष माणिक पाटील, बाबुराव पाटील, बापूसाहेब पाटील यांनी चिक्कलवाळ गावात बस स्थानकासाठी 13 लाख रुपये मंजूर केल्याचे सांगितले. शिवाय छत्रपती शिवाजी महाराज मराठा समाज समुदाय भवनासाठी अंतर्गत गिलावा, खिडकी, फरशीकरण व रंगरंगोटीसाठी निधी देण्याचे जाहीर केले. महादेव मंदिर नूतनीकरणासाठी देखील निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन आमदार प्रकाश हुक्केरी यांनी दिले. तर निप्पाणी चिक्कोडी मार्गावरील धुळगणवाडी गावासाठी स्वतंत्र बस थांबा बांधून देण्याचे आश्वासन यावेळी दिले. याशिवाय परिसरातून आलेल्या विविध कार्यकर्त्यांना गावातील कामांची विचारणा केली. यावेळी माजी आमदार काकासाहेब पाटील, खडकलाट ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष सतीश पाटील, खडकलाट ग्रामपंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे, विजय पाटील, माणिक पाटील, बाबुराव पाटील, बापूसाहेब पाटील, पट्टणकुडी माजी ग्रामपंचायत अध्यक्ष विद्याधर कागे, ग्रामपंचायत अध्यक्ष सुकुमार डिगरे, शिक्षण प्रसारक मंडळाचे कागे, ए. के. कागे, किरण नाईक, चंद्रकांत कागे, मुख्याध्यापक SA Kage, धुळगुनवाडीचे शिवकुमार कमते, पंचहमी योजनेचे चिक्कोडी तालुका अध्यक्ष रमेश पाटील यांच्यासह पट्टणकुडी, चिक्कलवाड, खडकलाट, धुळगुनवाडी, वाळकी येथील कार्यकर्ते, पदाधिकारी व श्री महालक्ष्मी माध्यमिक शाळा पट्टणकुडीचे शिक्षक वृंद, पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ಹಿಂದೆ ಕೊಡ್ರಿ ಹಂಗಾರೆ.
ಇವ್ರದ್ದು ಖಾಸಗಿ ಹಾಕೋರಿ ನೀವು ಹೆಸರು ಅಟ್ಟ ಬರೀ ಸರ್ಕಾರಿ ಮತ್ತು ಖಾಸಗಿ ಅಂತ ಬರೋಕ್ಕೆ ಹೋಗ್ಬೇಡ. ಸರ್ಕಾರಿ ಅದು ಹೆಸರು ಬರೀ, ಅದೇ ಹೆಸರು ಪಟ್ಟಣಕುಡಿಯಾಗ ಪ್ರೌಢಶಾಲೆ ಅಂತ. ಬಂದೈತೆ, 15 ಫೈನಾನ್ಸ್ ಬಂದೈತಿ, 25 ಲಕ್ಷ ಶಿಕ್ಷಣ ಇಲಾಖೆ. ಅದ್ರಾಗ ಎರಡು ರೂಮ್ ಕೊಟ್ಟು, ಈಗಾಗಲೇ ಎರಡು ರೂಮ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ ನಾವು. ಆದೇಶ ಆಗೈತಿ, ಟೆಂಡರ್ ಕರೀ, ಅವು ನಾಲ್ಕು ರೂಮ್ ಹಾಕಿಬಿಡ್ರಿ. ನಾಲ್ಕು ರೂಮ್ ಕಟ್ಟಿ 25 ಲಕ್ಷ, ಅದಕ್ಕೆ 50 ಲಕ್ಷ. ಎಷ್ಟು ಇದು? 25 ಐತಲ್ಲ? ಮತ್ತು ಅದಕ್ಕೆ ಅದು 25 ಶಿಕ್ಷಣ ಇಲಾಖೆ ನಾಲ್ಕು ರೂಮ್ ಇದು ಹಾಕ್ತೇವೆ ನಾವು. ಅದು ಈ ಸದ್ಯ ಪ್ರೌಢಶಾಲೆ ಅಂತ ಅನ್ಕೊಳ್ಳಿ. ಯಾವ್ದು ಆಯ್ತು, ಏನದ ಕಮಿಟಿ ಅವ್ರು ಎಲ್ಲದ?
ಬಸ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡ್, ಬಸ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡ್ ಇಲ್ಲ ಆಗಿತ್ತು.
ಹಾಂ.
ಬಸ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡ್ ಇಲ್ಲ ಆಗಿತ್ತು.
ಚೇಂಜ್ ಆಫ್ ವರ್ಕ್ ತಗೊಂಡು.
ಚೇಂಜ್ ಆಫ್ ಸರ್. ಹಾಂ, ಮೂರು ಉಳ್ದಾವ್ರಿ ಅವ್ನು ರೀ. ಮೂರು ಕಡೆ ಜಾಗ ಉಳ್ದಾವ್ರಿ.
ಹಾಂ.
ಅದನ್ನ ಒಳ ಚೇಂಜ್ ಮಾಡಿ ಈ ಕಡೆ ತೊಗೋತೇವೆ ಸರ್, ದುರ್ಗನವಾಡಿ ತೊಗೋತೇವೆ ರೀ.
ಅದು ಯಾವ್ಯಾವ ಉಳ್ತಾವ ಅಂತ?
ಚಿಕ್ಕೋಡಿ ಬಸವ ಸರ್ಕಲ್ ರೀ, ನವಲ್ಯಾಳ್ ರೀ, ಮತ್ತು ನಾಗರನಾಥ್ ಒಂದು ಉಳಿತೈತೆ ಸರ್.
ಯಾಕೆ ಫೋನ್ ಹಚ್ಚಿ ಬರುತ್ತೆ ಆಯ್ತಲ್ಲ? ಹಾಂ.
ಮತ್ತೇನೈತಿ ಬಸ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡ್ ಮತ್ತೆ
ಮಹಾದೇವ ಮಹಾದೇವ
ಮಹಾದೇವನ ಗುಡಿ ಏನಾಗೈತಿ?
ಅದು ಹೊಸದು ಹೊಸದು ಕಟ್ಟೋದು.
ಹೊಸದು ಮರಾಠ ಸಮಾಜ ಆಗೈತೆ, ಅದು ಮ್ಯಾಗಿಂದ ಕಂಪ್ಲೀಟ್ ಆಗೈತಿ.
ಆಗೈತೆ.
ಮತ್ತೆ ಯಾವ ಅರ್ಧ ಉಳ್ದಾವಲ್ಲಿ?
ಆ ಅರ್ಧ ಅಂದ್ರೆ ಮರಾಠ ಸಮಾಜ ಉಳ್ದೈತ್ರಿ, ಫರ್ಶಿ ಮತ್ತು ಕಿಟಕಿ ಉಳ್ದಾವ.
ಇವನ ಚಿಕ್ಕಲ್ವಾಡದ ಮರಾಠ ಸಮಾಜದ ಇದು ಕಿಟಕಿ ಮತ್ತು ಇದು ಹೋಗಿ ಇಲ್ಲಿ ಎಸ್ಟಿಮೇಟ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಬಾ. ಯಾವ್ದ ಮರಾಠ ಸಮಾಜ ಆ ಪೂರ್ತಿ ಮಾಡ್ರಿ, ಅದು ಕಲರ ಬಣ್ಣ ಎಲ್ಲ ಮಾಡ್ರಿ. ಮತ್ತೆ ಇಲ್ಲಿ ಎರಡು ರೂಮ್ ಹಾಕಿ ಮತ್ತೆ ನೀವು ಆಮೇಲೆ ಸಚಿನ್ ಏನಂತ ಅವ್ನು ಎಕ್ಸಿಕ್ಯೂಟಿವ್ ಇಂಜಿನಿಯರ್ ಲೆಟ್ರ್ ತೊಗೊಂಬ ಅಂತೇಳಿ, ಅವ್ರು ಜಾಗ ಸಿಕ್ಕಿಲ್ಲ, ಬೇರೆ ಜಾಗ ತೋರಿಸ್ಬೇಕಂತೇಳಿ ಇದು ಮಾಡತ್ತೆ. ಏನೇನು ಮಾಡ್ತಿ ಈಗ?
ದುರ್ಗನವಾಡಿ ಬಸ್, ದುರ್ಗನವಾಡಿಗೆ ಒಂದು ಬಸ್ ಅಲ್ರಿ ಸರ್.
ಇಲ್ಲ, ಅದು ಆಗೈತೆ, KSRTCದಾಗ ಆಗ್ತೈತೆ, ನಿನಗೇನು ಸಂಬಂಧ ಇಲ್ಲ.
ಹಾಂ.
ಅವು ನಾವು 94 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ, ಅದ್ರಾಗ 3 ಕಡೆ ಜಾಗ ಸಿಕ್ಕಿಲ್ಲ, ಅಲ್ಲಿ ನಾವು ಮಾಡ್ತೀವಿ.
ಹಾಂ.
ನಿನಗೆ ಈಗ ಬರೀ ಇದ್ರದ್ದು ಹಾಂ
ಇಲ್ಲಿ 4 ಕ್ಲಾಸ್ ರೂಮ್ ಆಗ್ಬೇಕು, ಇಲ್ಲಿ 4 ಕ್ಲಾಸ್ ರೂಮ್ ಆಗ್ಬೇಕು ರೀ.
ನಾಲ್ಕು ಕ್ಲಾಸ್ ರೂಮ್ 25 ಲಕ್ಷದ ಒಂದ ನಾ ತಗೊಂಡು ಬಂದೆ.
ಅದರಂತೆ ಅಂಗನವಾಡಿ ಅಂಗನವಾಡಿ.
ಹಾಂ, ಅಂಗನವಾಡಿ ಸೋರಾಗತೈತಿ ಅದೊಂದು ಇಲ್ಲ ಜಾಗ. ನಾವು ಬೋರ್ ಹೊಡಿತೀವಿ, ನೀರು ಮಾಡ್ತೀವಿ. ಆಯ್ತು. ಮತ್ತೆ ಇದ 4 ರೂಮ್ ಕಟ್ತೀವಿ, 4 ರೂಮ್ ಹಾಕ್ತೀವಿ.
KSRTC
ಅದು ಅವು 3 ಕಡೆ ಏನೋ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಐತೆ ಅಂತ ಜಾಗದ. ಅದೇ ರೀ, ಅವು ನಾವು ಬೇರೆ ಹೆಸರು ಕೊಡ್ತೇವೆ, ನೀವು ತೊಗೊಂಡು ಬರ್ರಿ, ಲೆಟ್ರ್ ತೊಗೊಂಡು ಬರ್ರಿ, ನಾವು ಬೇರೆ ಹೆಸರು ಕೊಡ್ತೇವೆ, ಚೇಂಜ್ ಆಫ್ ವರ್ಕ್ ಕೊಡ್ತೇವೆ ನಾವು. ಮತ್ತು.